आई गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मस्तपैकी झिमझिम येते आणि तिकडं मम्मी गोट्यात झाडून काढते वाटतं. चला तुम्हाला दाखवते. नाही मम्मी, मम्मी
हो
लका तुम्ही तर लुकच बदललं या.
का
मी आलेच नव्हती इकडं,
तू आलीच नव्हती वय इकडं.
नव्हती.
आता ते त्या दिवशीच केलंय की सारं गुरांना कोंबड्यांना. हम्म
पण छान लुक बदललंय जरासं मोठं झालं.
हा गुरांना पण नको होय स्वच्छ व्हायचं होय ग. लुक बदलायला चालली झालं करायचं. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
सगळ्या सगळ्या एका साईडला राडा ठेवला आहे ना.
ती तिकडे जागा वापरा येत नव्हती ना, म्हणून ती तिकडे राहायला ठेवला. हे आता सगळं वापरायला घालतंय. तिथं वाईट ओलं होत नाही पाऊस आल्यावर, तिकडं ओलं व्हायचं म्हणून हे केलंय मस्त.
आणि इकडं मस्तपैकी पाऊस जरी आला तरी इथं गुरं बांधायचे आहे ना.
हम्म <laughs> चला चाललंय काम. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आज इर रातभरच झिमझिम पाऊस येतोय म्हणजे, आणि आता पण चालूच आहे. आणि कसलं वारं सुटलंय, असं अंधार पडल्यागतच अंधार असल्यागत आहे.
आज शाळेत जायचं, शाळेत.
हम्म मग उशीर झालाय पण हाय तसं. मग मी काय करते, सगळं आवरते आणि मग झाडलोट करते. गुरं बांधायची, गुरं ठेवायची, कोंबड्यांचं घरातलं, मग इकडं यायचं. चला बाहेरचं पण सगळं करावं लागतं. आमच्या आत्या करतात घरात चपात्या लाटायच्या, त्या पोरांना शाळेत जायचंय, पण हे पण करावं लागतं. मग आत्या करतात चपात्या घरात तिकडं असं.
चला आजीचं काय चाललंय पण दाखवते.
हम्म गोल फिरून जा. बापूच काय चाललंय बघा तिकडे.
हम्म. बापू काय करताय?
काय हे बघतो, एरिया मिळतोय का? हो.
किती रे पिशव्या तरी आणता.
एरिया अरे लय लागतो बाळा. हं? होय, तू शाळेत जायची का नाही?
हम्म. जायची.
जायची नक्की?
हा
मी दिसतोय का त्यात?
दिसतंय की.
हो, नाही तर साऱ्या अडचणी उपलब्ध व्हायच्या. मग त्याला कोण बोलतंय कोणास ठाऊक.
नाही हो, नाही उपलब्ध होत.
हं? काय नाही काका मामा, हे पाऊस चालला, एरिया मी म्हणलं बुडाला आपला घालावा हळूहळू. होय. हं? समज करू. हा हा, जाऊ द्या मग. हं?
काय म्हणते अजय?
खुरपं मी इथं टाकलं, खुरपं कुठं गेलं तीच गावा नाही. परवा दिवशीच इथं खुरपं टाकलं आणि खुरपंच गावा नाही.
काय माहिती खरं कुठे गेले.
काय कोण नेतंय तेच कळाना खुरपी.
घरात ठेवलं असं.
हा.
घरात.
काय म्हणते?
घरात.
अगं घरात बी नाही, मी तिथे टाकलं परवा दिवशी, तिथलं गावात काढलं मग इथंच ठेवलं आणि लगेचच्या लगेच खुरपं नाही.
हम्म, हम्म. बरं असू द्या, चला तर इकडं भाजी काय केली? भेंडीची भाजी आणि चपात्या.
कणिक मळली, चपात्या करायच्या, भेंडीची भाजी करायची.
Bye bye.
Bye bye सगळ्यांना.
Bye bye.